त्याच्या पुढं सहसा एंट्री दिली जात नाही, कार्यकर्ते किंवा इतर लोकांना तर नाहीच नाही. त्यामुळं तो पूर्ण एरिया हा ब्लॉक केलेला आहे आणि आतमध्ये सध्या तर अशी अवस्था आहे की आतमध्ये फोन वगैरे नाही आहे, त्यामुळं अपडेट्स यायला थोडा वेळ जातो. पूर्ण मतमोजणी मोजून झाल्यानंतर फेऱ्या ज्या आहेत जवळपास 30,000 मतांची एक एक फेरी होते, 30-35 फेऱ्या होण्याची शक्यता आहे आणि या प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतरच त्याचे अपडेट्स बाहेर येत आहेत आणि मग ते पत्रकार आणि इतर माध्यमांच्यापर्यंत पोहोचते. अशा प्रकारे मतमोजणी फार वेगानेही सुरू आहे, कारण सुरुवातीला सकाळी पहिल्यांदा आपण सगळ्यांनी बघितलं असेल की पोस्टल मतदान मोजायला घेतलं गेलं आणि त्यानंतर बॅलेट्स आपल्या EVM machine open केली आणि EVM मशीनवरती मतमोजणी वेगानं सुरू झाली. 2 ते लाखाच्या वरती मतमोजणी पूर्ण झाले. बऱ्यापैकी 10 ते 12 लाख दुपारपासून येईल. आपण पाहतोय आता की वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्ते जमायला सुरुवात होते, पोलीस बंदोबस्तही चोख आहे. एकंदरीत दोन्ही मतमोजणी केंद्रावरती मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी स्वतः लक्ष ठेवून आहेत या सर्व प्रशासन यंत्रणा. सुरुवातीला तर kolhapur Lok Sabha मतदारसंघातील जी मतमोजणी आहे ती पोस्टल मतदानापासून, म्हणजे पोस्टल मताची जी मोजणी आहे त्यावेळी शाहू महाराज आघाडीवरती दिसत आहेत आणि हातकणंगले मतदारसंघाची थोडी वेगळी परिस्थिती दिसते, कारण त्या ठिकाणी काही वेळेला dahirshilmane